तर नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज क्रॉसपट्टी कशी जॉईंट करायची, अस्तरचा ब्लाऊज असो किंवा साधा ब्लाऊज असो, तर ब्लाउजला क्रॉस पट्टी कशी लावायची आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण क्रॉसपट्टी एकमेकांना कशी जॉईंट करायची ते बघूया. सेम पद्धतीने तुम्ही जर साधा ब्लाऊज असेल आणि दोन क्रॉसपट्टी असतील एकमेकाला जॉईंट कशा करायच्या ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. सुरुवातीला आता बघा, इथं आपण पट्टी कट करून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला जोडून कसं घ्यायचं ते बघूयात. दोन्ही टोक जे आहे ते आपले म्हणजे आपला साडेतीन इंचाचा जो पॉईंट असतो तो खालच्या साईडला करायचा आहे आपल्याला. साडेतीन इंचाचा पॉईंट खालच्या कडेला घेतल्यानंतर आपल्याला असं बरोबर सेम ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जास्तीची बाजू खाली आहे, जास्तीची बाजू खाली आहे तर अस्तरची बाजू सेम त्याच्यावरती आपण अशी ठेवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे अस्तर जोडण्याची आपली. अस्तरला क्रॉसपट्टी कशी जोडायची तर ही बघा, हे सेम ठेवून घ्यायचं आणि वरच्या साईडला जी सरळ लाईन आहे आपली त्या सरळ लाईनला शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. सेम या साईडलाही आपण तशीच शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा, हे आपण असं झालेलं आहे, व्यवस्थित अशी आपली क्रॉसपट्टी जॉईंट झालेली आहे. आता दोन्ही पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता आपल्या आता आपण ब्लाऊजला पट्टी कशी लावायची क्रॉसपट्टी ते बघूयात. आता समोर दोन्ही आपले पार्ट ठेवून घ्यायचे आहेत कटोरीचे एकमेकासमोर आणि आपल्याला एकमेक समोर पार्ट ठेवल्याच्या नंतर आता ह्याच्यावरती आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. ही आपली सरळ बाजू खाली, उलटी बाजू वरती. सेम इकडचं पण आपण त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. आपण उलटं जॉईंट केलेली पट्टी आपण ह्याच्यावरती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीनं जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपण पॉईंट हा पॉईंट एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. हा शिलाई मार्जिन वरती आला पाहिजे. सरळ बाजू सरळ बाजूवरती ठेवायची आणि पट्टी जोडून घ्यायची आहे आपली.
हे असं आपलं जॉईंट झालेलं आहे. हे जॉईंट झालेलं आहे. तर आता आपण हे जे आहे ते असं फोल्ड करत जायचं आहे आणि एकमेकावरती टोक ठेवायचं आणि शिलाई करायची. इथं पॉकेट बनवल्यानंतर हे मार्जिन ह्यामध्ये शिलाईमध्ये येऊ द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला पलटवता येतं व्यवस्थित, नाही तर मग ते परत आपलं अडकतं पलटता येत नाही. त्यामुळे हे जॉईंट करताना आपण व्यवस्थित जॉईंट करायचं आहे. मार्जिन जे आहे ते आतल्या बाजूला हे असं कपडा घालायचा आहे, मार्जिनमध्ये येऊ नाही द्यायचं शिलाई मार्जिनमध्ये हा कपडा. शिलाई केलेली आहे. आता आपण बाहेर कुठून काढायचं, जी एक्स्ट्रा म्हणजे जास्त बाजू आहे आपली साडेतीन इंचाचे जे असते क्रॉसपट्टीचं हुकलूक पट्टीची साईड, तिकडच्या साईडनी हे आपण कपडा बाहेर घ्यायचा आहे. फिटिंगच्या बाजूने नाही घ्यायचा, म्हणजे कमी असतं तिकडच्या साईडने, म्हणून इकडच्या साईडने. तर बघू शकता व्यवस्थित आपलं असं हे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला क्रॉसपट्टी जोडून घ्या, म्हणजे आपली क्रॉसपट्टी आहे ती व्यवस्थित बसते. आता आपण ह्याला फिनिशिंग येण्यासाठी ह्याच्यावरती एक शिलाई करून घ्यायची आहे, कारण आपला हा ब्लाऊज थोडासा सुटसुटीत आहे, त्यामुळं आपण ह्याच्यावरती एक ह्याला फिनिशिंग येण्यासाठी एक शिलाई करायची आहे, म्हणजे ते परफेक्ट बसेल आपला ब्लाऊज. तर चला मैत्रिणींनो, आपण इथंच व्हिडिओला थांबवूया इथं. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजला क्रॉसपट्टी जोडून घ्या, अस्तर असं बिगर अस्तर. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.